अनंत टी प्या, रिफ्रेश व्हा. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा 6वा दिवस असून त्यांच्या भेटीसाठी राज्याचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये आलंय. या शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर आता मनोज जरांगेंनी आमरण उपोषण स्थगित केलंय. राज्य सरकारला मनोज जरांगेंनी 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलाय. मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अंमलबजावणीच्या मुद्द्यावर राज्य सरकारनं मनोज जरांगे यांच्याकडे आता 1 महिन्याचा वेळ मागितलाय. त्यासाठी राज्य सरकारकडून मंत्री शंभूराज देसाई, राणा जगजित सिंह आणि खासदार संदीपान भुमरे यांनी जरांगेंची भेट घेतली. 30 जूनच्या आत सर्व गोष्टी रीतसर करून घ्या अशा सूचना मनोज जरांगेंनी दिल्या. मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा 6वा दिवस असून त्यांच्या भेटीसाठी राज्याचं शिष्टमंडळ अंतरवाली सराटीमध्ये आलंय. या शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर आता मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण स्थगित केलंय.
राजेसाहेब आणि आले तर आपण आमरण उपोषण हे स्थगित करतोय.
राज्य सरकारला मनोज जरांगे यांनी 13 जुलैपर्यंत अल्टिमेटम दिलाय. सगळे सोयऱ्यांच्या बाबीच्या अंमलबजावणीला किती दिवस लागणार असतील असा सवाल मनोज जरांगेंनी विचारलाय. त्यावर गेल्या 2 महिन्यांचा वेळ आचारसंहितेत गेला, एवढा वेळ वाढवून द्या, 2 महिने द्या अशी मागणी शंभूराज देसाईंनी केली. त्यावर 2 महिने झाले की पुन्हा आचारसंहिता लागेल असं जरांगेंनी म्हटलं. त्यामुळे 2 महिने शक्य नाही असंही ते म्हणाले. आमच्यावर मार खाऊन गुन्हे दाखल झाले ते तुम्ही लगेच मागे घेतो म्हटले होते असं मनोज जरांगेंनी विचारलं. त्यावर गंभीर गुन्हे मागे घ्यायला अडचणी आहेत, काही गुन्हे मागे घ्यायचे राहिलेत, आचारसंहितेमुळे मीटिंग घेता आली नाही, मी लगेच घेतो असं शंभूराज देसाईंनी सांगितलं. शेवटी राज्य शिष्टमंडळाच्या विनंतीनंतर मनोज जरांगे यांनी आमरण उपोषण स्थगित केल्याचं जाहीर केलं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.